नवी मुंबईत कोयता गँग सक्रिय. नवी मुंबईतील खारघरमधील पेठ गावात कोयता आणि शस्त्रांसह चार पाच जणांची टोळी चोरीच्या उद्देशाने आली असता सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मध्यरात्री तीन चार घरांचे कुलूप तोडून चोरी करून परिसरात दहशत निर्माण झाली असून सदर घटनेबाबत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. ही कोयता गँग नवी मुंबईतही सक्रिय झाले असल्याचे दिसत असून याबाबत पोलिसांनी दखल घ्यावी अशी विनंती नागरिकांनी केली. Bureau report, Tej Marathi news, Navi Mumbai.